नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची जी काही नामं आलेली आहेत त्या नामांचे अर्थ थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या नामांचा आपण थोडक्यात अभ्यास करत आहोत. आपल्या या व्हिडिओच्या मालिकेमधला आजचा आपला 17वा श्लोक आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणापैकी जे व्ह्युअर माझ्या चॅनलवरती सर्वप्रथम आले असतील त्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची अतिशय आवश्यकता आहे. आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे उपेंद्रो वामनः प्रांशुः अमोघः शुचिरूर्जितः अतीन्द्रः संग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः. ह्या श्लोकामधली भगवान श्रीहरी विष्णूंची पहिली जी तीन नामं आहेत त्या नामांचा अर्थ आपल्याला एकत्रितपणे विचारात घ्यावा लागेल. ती नामं आहेत उपेंद्रो वामनः प्रांशुः. उपेंद्रः, वामनः आणि प्रांशुः ही तीनही नामं भगवान श्रीहरी विष्णूंच्या वामन अवताराला दर्शवतात. भगवान श्रीहरी विष्णूंचा वामन अवतार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा प्रथम मानवी अवतार होता. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह या चार अवतारांनंतरचा भगवान श्रीहरी विष्णूंचा हा पाचवा अवतार आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या या अवतारासंदर्भात एक अतिशय रोचक कथा आहे आणि ती कथा आपण थोडक्यात पाहूया. असुरांमध्ये श्रेष्ठ असलेला हिरण्यकशिपूचा मुलगा प्रल्हाद, जो भगवान श्रीहरी विष्णूंचा परमभक्त होता, तो आपणा सर्वांना माहीत आहे. या प्रल्हादाला जो मुलगा झाला त्याचं नाम होतं विरोचन आणि विरोचनाचा जो मुलगा होता त्याचं नाम होतं बली. आणि हा जो बली होता त्याने इतर पराक्रमी असुरांप्रमाणे त्या पराक्रमी असुरांच्या परंपरेला अनुसरून देवांचा जो राजा होता इंद्र, त्याचं पद त्यानं प्राप्त केलं. इंद्राला त्याच्या पदावरून त्यानं काढून टाकलं. देवांचा राजा असलेला इंद्र हा कश्यप ऋषी आणि त्यांची पत्नी अदिती यांचा पुत्र होता आणि इंद्राला त्याच्या पदावरून काढून टाकणं हे इंद्राची माता अदितीला आवडलं नाही आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना केली. भगवान श्रीहरी विष्णू तिच्यावरती प्रसन्न झाले आणि त्यांनी आदितीला असा वर दिला की इंद्राला त्याचं गेलेलं स्थान मी पुन्हा प्राप्त करून देईन आणि ते प्राप्त करून देण्याकरता मी तुझ्या पोटी पुत्ररूपाने जन्म घेईन.
आणि ह्या दिलेल्या वचनानुसार भगवान श्रीहरी विष्णूंनी आदितीच्या पोटी भाद्रपद शुक्ल द्वादशी या तिथीला आणि अभिजित नक्षत्राच्या मुहूर्तावरती जन्म घेतला आणि इंद्राचा धाकटा भाऊ असलेलं हे बाळ उपेंद्र या नावानं ओळखलं जाऊ लागलं. त्याचं नामकरण अदितीनं उपेंद्र असं केलं. उप इंद्र म्हणजे इंद्राचा अनुज, इंद्राचा धाकटा भाऊ. आणि हा जो उपेंद्र होता मित्रांनो, त्याचे जे हात आणि पाय होते ते इतर सामान्य मनुष्यांपेक्षा लहान आकाराचे होते, इतर सामान्य मनुष्यांपेक्षा छोटे होते. आणि हात आणि पाय हे छोटे असल्यामुळे ह्या अवताराला दुसरं नाव पडलं वामन अवतार. आणि हा जो वामन अवतार होता हा भगवान श्री विष्णूंचा ब्राह्मण बटूच्या स्वरूपामध्ये असलेला अवतार होता. आणि वामन अवतारामध्ये श्रीहरी विष्णूंनी एक युक्ती केली. त्यांना बलीची दानशूरता माहीत होती. बली अतिशय दानशूर होता, दानप्रिय होता आणि दान देताना तो कधीही मागचा पुढचा विचार करत नसे. हा बलीचा स्वभाव भगवान श्रीहरी विष्णूंना माहीत होता. वामन रूपामध्ये बली एकदा यज्ञ करत असताना भगवान श्रीहरी विष्णू तिथे अवतीर्ण झाले. वामन रूपामध्ये ते तिथे पोचले आणि त्यांनी बलीकडे दान मागितलं. दान सुद्धा कसलं मागितलं तर ते म्हणाले, मला केवळ 3 पाय भूमी प्रदान कर, 3 पावलं भूमी मला तू प्रदान कर. आणि अशा दानाला बलीने नाही म्हणण्याचं काहीच कारण नव्हतं. तो होताच मुळात दानशूर आणि अशा अतिशय छोट्या दानाकरता बली कधीच नाही म्हणणार नव्हता. दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी बलीला सावध करण्याचा प्रयत्न केला की भगवान श्री विष्णूंचाच हा अवतार आहे आणि तो बलीला फसवण्याकरता आलेला आहे हे शुक्राचार्यांनी ओळखलेलं होतं आणि त्यांनी बलीला सावध करण्याचा प्रयत्न केला, असा कुठलाही वर तू देऊ नकोस असं त्यांनी बलीला सांगितलं. तरी दानशूर असलेल्या बलीने आपल्या गुरूंचं म्हणणं ऐकलं नाही आणि त्यांनी दारामध्ये आलेल्या अतिथीला म्हणजे वामन रूपामध्ये आलेल्या श्रीहरी विष्णूंना त्यांनी मागितलेली 3 पावलांची भूमी प्रदान करण्याचं वचन दिलं. बघता बघता श्रीहरी विष्णूंच्या या लहान मूर्तीच्या स्वरूपामध्ये असलेल्या अवताराने, वामन अवताराने अत्यंत विक्राळ, उंच आणि भव्य रूप धारण केलं आणि ह्या रूपाला त्रिविक्रम या नावानं ओळखलं जातं. ह्या रूपाने सर्वप्रथम आपल्या पहिल्या पावलाने संपूर्ण पृथ्वी व्यापून टाकली. दुसरं जे पाऊल होतं त्याने संपूर्ण स्वर्गलोक त्यांनी व्यापून टाकला आणि आता तिसरं पाऊल ठेवण्याकरता जागाच उरली नाही. परंतु आपल्या दानशूरतेबद्दल अतिशय दक्ष असलेल्या बलीने भगवान श्रीहरी विष्णूंना न ओळखता वामन अवताराला अशी विनंती केली की आपण आपलं तिसरं पाऊल माझ्या मस्तकी ठेवावं.
बलीच्या या दानशूरतेमुळे वामन रूपामध्ये आलेले भगवान श्री विष्णू बलीवरती अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी बलीच्या मस्तकावरती आपलं तिसरं पाऊल ठेवत असताना बलीला त्यांनी सुतल नावाच्या लोकामध्ये पाठवलं. परंतु असं करत असताना त्यांनी बलीला अमरत्व देखील प्रदान केलं. अशा पद्धतीची कथा वामन अवताराच्या संदर्भामध्ये आपल्या पुराणांमध्ये आहे. आणि हे जे वामन अवतार आहे, भगवान श्री विष्णूंचे वामन अवतार आहे, ते इंद्राचे अनुज होते म्हणून त्यांना म्हटलं उपेंद्र. त्यांचे हात आणि पाय हे लहान आकाराचे होते म्हणून त्यांना म्हटलं वामन. आणि त्रिविक्रम स्वरूपामध्ये त्यांनी अतिशय भव्य आणि विराट उंच असं रूप धारण केलं, त्यामुळे त्यांना प्रांशु या नावानं संबोधलेलं आहे. अशा पद्धतीने उपेंद्र, वामन आणि प्रांशु ही तीनही नावं भगवान श्रीहरी विष्णूंच्या एकाच अवताराला उद्देशून या श्लोकामध्ये आलेली आहेत. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अमोघ. आपणास जर आठवत असेल तर अमोघ हे नाम आपण ह्यापूर्वी एका श्लोकामध्ये पाहिलेलं आहे. आपणापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा व्हिडिओ पाहिला नसेल त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आपण तो व्हिडिओ अवश्य पहा. ह्या श्लोकामध्ये अमोघ हे जे नाम आलेलं आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंच्या उद्देश आणि संकल्प ह्यांना उद्देशून आलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंनी जे जे काही अवतार या पृथ्वी तलावरती धारण केले ते एका विशिष्ट उद्देशाने धारण केलेले होते आणि तो अवतार धारण करण्यामागे भगवान श्रीहरी विष्णूंचा एक विशिष्ट असा संकल्प होता आणि आपला संकल्प आणि आपला उद्देश यांच्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू कधीही चुकत नाहीत. अशा अर्थाने भगवान श्रीहरी विष्णू अमोघ आहेत, त्यांचा संकल्प, त्यांचा उद्देश कधीही व्यर्थ जात नाही. अशा अर्थाने त्यांना अमोघ अशा नावानं इथं संबोधलेलं आहे. परशुरामांनी पृथ्वी निक्षत्रिय करण्याकरता आणि सहस्रार्जुन राजाचा वध करण्याकरता अवतार घेतला होता. आपला उद्देश त्यांनी साध्य केला. श्रीरामांनी रावणाचा वध करण्याकरता अवतार घेतलेला होता, त्यांनी तो उद्देश साध्य केला. आणि भगवान श्रीकृष्णांनी अन्यायी कंसाला दंडित करण्याकरता आणि पृथ्वीवरती धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता अवतार घेतला होता. आपली सर्व उद्देश त्यांनी बिनचूकपणे पूर्ण केली. अशा अर्थाने भगवान श्री विष्णूंना अमोघ या नावानं इथं संबोधित केलेलं आहे. उपेंद्रो वामनः प्रांशुः अमोघः. या पुढचं भगवंताचं नाम आहे शुचिः. हे देखील नाव आपण ह्यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आपण तो व्हिडिओ देखील नक्की पहा. शुची या नामाचा या श्लोकामध्ये अर्थ आपण अशा पद्धतीने विचारात घेणार आहोत की जे स्वतः पवित्र असल्यामुळे पापी व्यक्तीला देखील जे पावन करतात आणि ज्यामुळे त्यांना पतित पावन असं म्हटलं जातं, त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथे शुची असं म्हटलेलं आहे. आपणा सर्वांना प्रभू श्रीराम आणि अहिल्या यांची रामायणामधली गोष्ट नक्कीच माहीत आहे. अहिल्यादेवी तिचे पती गौतम ऋषी यांच्या शापामुळे शिलेमध्ये रूपांतरित झालेली होती आणि तिचा उद्धार करण्याचं काम प्रभू श्रीरामांनी केलं. केवळ प्रभू श्रीरामांच्या स्पर्शातून अहिल्येचा उद्धार झाला. जे केवळ आपल्या स्पर्शाने एखाद्या पापी व्यक्तीला पावन करतात, असे जे पतित पावन परमात्मा आहेत त्यांना उद्देशून इथे शुची या नावानं संबोधित केलेलं आहे. आपणा स्मरण असेल तर गंगेचा जन्मच जो ब्रह्मदेवांच्या कमंडलूतून झाला, ती गंगा विष्णूंच्या पायाला स्पर्श करून पुढे भगवान शिवशंकरांच्या जटेमध्ये जाते. विष्णूंच्या पायांना स्पर्श केल्यामुळेच की काय गंगेला तिचं पापहरण करण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं. अशा अर्थाने देखील भगवान श्रीहरी विष्णूंना ज्यांनी गंगेला विष्णुपदी हे नाम प्रदान केलं त्यांना इथे शुची या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ऊर्जितः. भगवान श्रीहरी विष्णूंचे जे काही अवतार या पृथ्वीतलावरती झाले त्या अवतारांचं वर्गीकरण आपण प्रामुख्यानं दोन गटांमध्ये करू शकतो. पहिला गट आहे श्रीमान अवतार आणि दुसरा गट आहे ऊर्जित अवतार. श्रीमान या शब्दाचा अर्थ असा आहे की जे अतिशय सौंदर्य संपन्न आहे, जे दिसायला अतिशय सुंदर आहे. आणि ऊर्जित ह्या नामाचा अर्थ असा आहे की जे बलाने संपन्न आहे, जे अतिशय शक्तिमान आहेत. उदाहरणच जर घ्यायचं झालं तर आपण भगवान श्रीहरी विष्णूंच्या मोहिनी अवताराचं उदाहरण घेऊ शकतो, जे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्त्री स्वरूप होतं आणि या अवताराचं उद्देश होतं समुद्र मंथनातून जे अमृत निर्माण झालं ते अमृत असुरांना नाही तर देवांना प्रदान करणे, हे मोहिनी अवताराचं उद्देश होतं. भगवान श्रीहरी विष्णूंचा स्त्री रूपामध्ये असलेला हा मोहिनी अवतार अतिशय सौंदर्य संपन्न होता. इतका सौंदर्य संपन्न होता की तिच्या रूपामुळे असुर मोहित झाले, त्यांची विचार करण्याची शक्ती नष्ट झाली. हा भगवान श्रीहरी विष्णूंचा श्रीमान अवतार झाला. आणि आपण जर भगवान श्रीहरी विष्णूंचे परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण हे अवतार विचारात घेतले तर आपल्या लक्षात येईल की ते दिसायला तर सुरेख होतेच, परंतु त्यापेक्षा जास्त ते शक्तिसंपन्न होते, बलसंपन्न होते. परशुरामांनी 21 वेळा ही संपूर्ण पृथ्वी निक्षत्रिय केली होती. श्रीरामांमध्ये एका बाणामध्ये 7 वृक्षांचं भेदन करण्याची शक्ती होती. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या एका करमळीवरती अख्खा गोवर्धन पर्वत उचलून धरलेला होता. इतकं प्रचंड सामर्थ्य ज्या भगवंतांच्या अवतारांमध्ये आहे त्या बलसंपन्न भगवंताला इथे ऊर्जित या नावानं संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवंताचं नाम आहे अतींद्रः. आता इथे काही जण अति आणि इंद्र याचा अर्थ अतींद्रिय म्हणजे इंद्रियांच्या पलीकडे असा घेतात. हा अर्थ चुकीचा आहे मित्रांनो. अतींद्र या शब्दाचा अर्थ असा आहे की जो इंद्रापेक्षा श्रेष्ठ आहे. अति इंद्र, जो इंद्रापेक्षा श्रेष्ठ आहे त्याला अतींद्र असं म्हटलेलं आहे. ह्या नामाचा अर्थ समजून घेताना आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या जीवनामधील गोवर्धन पर्वताची घटना विचारात घ्यावी लागेल. भगवान श्रीकृष्णांच्या पूर्वी यज्ञसंस्कृती विद्यमान होती, जी श्रीरामांच्या काळामध्ये देखील होती. आणि यज्ञसंस्कृतीमध्ये इंद्र, वरुण, वायू इत्यादी ज्या देवता होत्या त्यांना अग्रस्थान होतं, त्यांना पूजेमध्ये देखील अग्रस्थान होतं. आणि या यज्ञसंस्कृतीनंतर भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सनातन धर्माला नवीन स्वरूप प्रदान केलं आणि ह्या अनुषंगाने गोवर्धनाची कथा भगवान श्रीकृष्णांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. गोवर्धन पर्वताची पूजा त्या भागातले लोक इंद्राची पूजा समजून करत असत आणि वर्षानुवर्ष करत होते. ही पूजा भगवान श्रीकृष्णांच्या आदेशाने बंद झाली आणि त्यामुळे चिडून इंद्राने तिथे प्रचंड पाऊस, मुसळधार पाऊस आणि विजांचा कडकडाट सुरू केला. त्यामुळे भ्यायलेल्या लोकांना भगवान श्रीकृष्णांनी आपल्या करंगळीने गोवर्धन पर्वत उचलून धरत सर्वांना त्याखाली सामावून घेत त्यांना अभयदान दिलं आणि भगवान श्रीकृष्णांनी मोठ्या संकटातून वाचवल्यामुळे ते लोक देखील भगवान श्रीकृष्णांना शरण गेले आणि इंद्राचं देखील गर्वहरण झाल्यामुळे इंद्रदेव देखील भगवान श्रीकृष्णांना शरण आले आणि त्यानंतर भक्तीवरती आधारलेला धर्म अशा पद्धतीचं नवीन स्वरूप भगवान श्रीकृष्णांनी सनातन धर्माला प्रदान केलं. अशा पद्धतीने ज्यांनी इंद्रावरती एक प्रकारे विजय साध्य केला आणि ज्यामुळे ते इंद्रापेक्षा श्रेष्ठ ठरतात असे जे भगवंत आहेत त्यांना इथे अतींद्र या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढे भगवंताची दोन नामं येतात. पहिलं नाम आहे संग्रह आणि दुसरं नाम आहे सर्गः. आणि ही जी दोन नामं आहेत मित्रांनो, ती एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. संग्रह किंवा विसर्गः आणि सर्गः. संग्रह या शब्दाचा अर्थ असा होतो की एकत्र करणे. याचा अर्थ आपण अशा पद्धतीने घेऊ शकतो की भगवान श्रीहरी विष्णूंचे जे जे प्रमुख अवतार आहेत त्या अवतारांचं एक वैशिष्ट्य असं आहे. खास करून आपण प्रभू श्रीरामांचं उदाहरण घेऊ की एका धर्मध्वजेच्या खाली, एका समान विचाराच्या खाली सर्व लोकांना एकत्र करणे आणि आपल्या दिव्य कार्यामध्ये त्यांना समाविष्ट करून त्या सर्व लोकांचा उद्धार करणे, हे जे कौशल्य आहे त्या कौशल्याला उद्देशून इकडे भगवान श्री विष्णूंना संग्रह अशा नावानं संबोधित केलेलं आहे. सीता मातेला रावणाच्या बंदिवासातून सोडवण्याकरता भगवान श्रीरामांनी, जे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार होते, त्यांनी त्या काळामध्ये कनिष्ठ समजल्या गेलेल्या कपी आणि वानर जातीच्या माणसांनाच आपल्या धर्मध्वजेखाली एकत्र करत आणि त्यांना आपल्या कार्यासाठी सामावून घेत सुग्रीवाशी मित्रत्व साधून त्याला वालीच्या जाचामधून सोडवून संपूर्ण वानरसेना आपल्या धर्मध्वजेखाली एकत्र करत आपल्या दिव्य कार्यामध्ये समाविष्ट करून घेतलं आणि वानरांच्या आणि कपींच्या सहयोगाने त्यांनी रावणाचा पराभव केला, रावणाचा वध देखील केला आणि सीतामातेला सोडवलं. ही रामायणामधली सारांशाने कथा. आणि या कथेमध्ये आपल्याला हेच दिसतं की श्रीरामांचं संघटना कौशल्य. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या काळामध्ये पिचलेल्या आणि उत्पीडित झालेल्या दलित समाजाला उद्देशून एक महत्त्वाचा संदेश दिलेला होता की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि समस्त जनांना आपल्या धर्मध्वजेखाली संघटित करण्यामध्ये जे पारंगत आहेत अशा भगवान श्रीहरी विष्णूंना इथं संग्रह या नावानं संबोधित केलेलं आहे. आणि यापुढचं भगवंताचं नाम आहे सर्गः. सर्गः म्हणजे काय, तर जे परमात्मा परमेश्वर भगवान श्रीहरी विष्णू विश्वाच्या निर्मितीच्या पूर्वी एकटेच होते आणि एकोहम बहुस्याम असा संकल्प त्यांनी केला आणि या संकल्पातून त्यांनी समस्त विश्वाची आणि ब्रह्मांडाची रचना केली. या विस्तारित झालेल्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सर्ग या नावानं संबोधित केलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे आणि तो श्लोक याप्रमाणे आहे. अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भावसमन्विताः. भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा परब्रह्म स्वरूपातून 12 आदित्य, 11 रुद्र, 8 वसू आणि 2 अश्विनी कुमार उत्पन्न झाले. अर्थात 33 प्रकारचे म्हणजे 33 कोटी देव उत्पन्न झाले. या व्यतिरिक्त 51 शक्तिपीठ, 52 वीर, 49 मरुद्गण अशी जी विविध स्वरूप भगवंतांची आहेत ती पर्यायाने परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. आणि अशा पद्धतीने विस्तारित पावलेले परमात्मा भगवान या अर्थाने भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सर्ग या नावानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवंताचं नाम आहे धृतात्मा. आणि धृतात्मा हे जे नाम आहे ते भगवंताची मानसिक स्थिरता दर्शवतं. आपणास तर माहीत आहे की प्रकाशाला अंधकार माहीत नसतो, कारण जिथे जिथे प्रकाश पोचतो तिथे अंधाराचा नाश होतो. त्याचप्रमाणे भगवंताला मानसिक विकार माहीतच नाही. भगवंतामध्ये प्रचंड मानसिक सामर्थ्य सामावलेलं आहे. आपण भगवान श्री विष्णूंच्या परशुराम, श्रीराम आणि श्रीकृष्ण ह्या अवतारांकडे पाहिलं तर आपल्याला त्यांच्या प्रचंड मानसिक सामर्थ्याची प्रचिती येते.
परशुरामांच्या जीवनामध्ये एक कथा होती की जमदग्नी जे त्यांचे पिता होते त्यांच्या आदेशानुसार त्यांना आपली माता रेणुका हिचा शिरच्छेद करावा लागला. आपल्या मातेचा शिरच्छेद करणं हे एखाद्या पुत्राकरता किती क्लेशकारक असेल, परंतु परशुराम या क्षणी देखील डगमगले नाहीत. आपल्या पित्याच्या आज्ञेचं त्यांनी तंतोतंत पालन केलं आणि त्यानंतर रेणुका मातेला जमदग्नी ऋषींनी पुनर्जीवित देखील केलं. परंतु अशा कठीण क्षणी परशुराम डगमगले नाहीत. त्यांनी आपल्या प्रचंड मानसिक सामर्थ्याचं प्रदर्शन केलं. प्रभू श्रीरामांनी वनवासामध्ये जाताना आपलं प्रचंड मानसिक सामर्थ्य दाखवलं, त्याचप्रमाणे सीतेच्या विरहामध्ये देखील आपल्याला श्रीरामांच्या प्रचंड मानसिक सामर्थ्याची प्रचिती येते. गांधारीने दिलेल्या शापाच्या प्रभावातून भगवान श्रीकृष्णांना आपल्या स्वतःच्याच कुळाचा संहार उघड्या डोळ्यांनी पाहायची वेळ आली होती आणि अशा कठीण प्रसंगामध्ये देखील भगवान श्रीकृष्णांनी आपलं मानसिक स्थैर्य गमावलं नाही. ते अतिशय शांत, स्थितप्रज्ञ आणि स्थिर होते. असं प्रचंड मानसिक सामर्थ्य ज्या भगवंताकडे आहे त्या भगवंताला इथं धृतात्मा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढे भगवंताची दोन नामं येतात. पहिलं नाम आहे नियमः आणि दुसरं नाम आहे यमः. योगप्राप्तीची एकूण 8 अंग सांगितली गेली आहेत आणि ती अंग याप्रमाणे आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी अशी एकूण योगप्राप्तीची 8 अंग सांगितली गेली आहेत. आणि ह्यामधली पहिली 2 अंग आहेत ती म्हणजे नियम आणि यम. नियम या शब्दाचा अर्थ असा होतो की स्वतःच्या इच्छेनं जेव्हा एखाद्या अनुष्ठानाचा अंगीकार एखादा भक्त किंवा साधक करतो त्या अनुष्ठानाला नियम असं म्हटलं जातं. आणि नियम जो असतो तो नेहमी ऐच्छिक असतो, तो साधकानं किंवा भक्तानं स्वतःच्या इच्छेनं अंगीकारलेला असतो. आणि असे एकूण प्रमुख 10 नियम आहेत आणि या 10 नियमांची नावं याप्रमाणे आहेत. शौचम, इज्जा, तपः, दानम, स्वाध्यायः, उपस्थनिग्रहः, व्रतम, मौनम, उपवास आणि स्नानम असे एकूण 10 प्रकारचे नियम आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत. आपण हे पाहिलं की नियम जे असतात ते ऐच्छिक असतात. याच्या अगदी उलट यम असतात ते अनिवार्य असतात किंवा कंपल्सरी असतात. आणि आपल्या सनातन धर्मामध्ये एकूण 5 प्रकारचे प्रमुख यम सांगितले गेले आहेत आणि हे 5 प्रमुख यम याप्रमाणे आहेत. ब्रह्मचर्य, अहिंसा, अस्तेयम, सत्यम आणि अकल्पता.
असे एकूण 5 प्रकारचे यम आपल्या सनातन धर्मामध्ये सांगितले गेले आहेत. आणि हे 10 नियम आणि 5 प्रमुख यम ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी निर्माण केले त्यांना इथं नियमः आणि यमः असं क्रमशः संबोधित केलं गेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सबस्क्रिप्शनच्या सपोर्टची मला अतिशय आवश्यकता आहे आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या विविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.